पंढरपूर ते त्र्यंबकेश्वर संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या दिंडीचं नांदूर शिंगोटे येथे आगमन झालं. यावेळी नांदूर शिंगोटेकरांनी नाशिक nagar हद्दीपर्यंत जाऊन या ठिकाणी दिंडीचं स्वागत केलंय. या दिंडी सोहळ्यासाठी महिला मंडळ तसंच भाविकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. सदरचा दिंडी सोहळ्याच्या आगमनामुळे नांदूर शिंगोटेला प्रति पंढरीचं स्वरूप प्राप्त झालंय. नांदूर शिंगोटे येथील रेणुकामाता मंदिरामध्ये ही दिंडी मुक्कामी असणार असून दर्शनासाठी भाविक भक्तांनी लाभ घेण्याचं आवाहनही यावेळी दिंडी चालकांनी केलंय. बुधवारी सकाळी या दिंडीचं मनोभावे स्वागत झाल्यानंतर सायंकाळी 3 वाजता नांदूर शिंगोटे येथून ही दिंडी सिन्नरकडे प्रस्थान करेल. याबाबतची अधिक माहिती दिंडी चालकांनी दिली.
त्र्यंबकेश्वर ही पायदिंडी सोहळा रिटर्न येत असताना नांदूर शिंगोटे नगरीमध्ये निवृत्तीनाथ महाराज दिंडीचं सहर्ष स्वागत करतो आणि आमच्याकडे निवृत्ती महाराज कृपा असावी. इथून पुढे शेवटपर्यंत आम्ही निवृत्ती महाराज दिंडीचं स्वागत चांगल्या प्रकारे करू.
धन्यवाद. पालखी सोहळा पंढरपूर ते त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर आणि आता परतीच्या मार्गामध्ये पंढरपूर ते त्र्यंबकेश्वर जात असताना गावोगाव मुक्काम करत असताना आज या नांदूर शिंगोटे गावामध्ये पालखीचा मुक्काम आहे आणि या पालखीच्या मुक्कामामध्ये एकंदरीत बघता तर हे वातावरण आणि एकंदरीत नांदूर शिंगोटे गावच्या लोकांचा उत्साह बघता इतका काय उत्साह आहे त्यांच्यामध्ये का त्यांच्या घरी खरोखर निवृत्तीनाथ महाराज देव आले असा प्रत्येकाच्या मनामध्ये भाव तयार झालेला आहे. आणि संपूर्ण गावातील लोक पालखीच्या सोहळ्याकरता 3 किलोमीटर पुढे आलेले पालखीचं स्वागत करण्याकरता मी निवृत्तीनाथ संस्थांच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे निवृत्तीनाथ दादा त्यांना असंच काम करण्याची, याच्यापेक्षा उत्तरोत्तर खूप मोठे काम करण्याची तरुण पिढीला सद्बुद्धी देवो अशी मी प्रार्थना करतो. खरं तर सांगायचं म्हणजे हा पालखी सोहळा जात असताना आमचा जो हा वारकरी समाज आहे, वारकऱ्यामध्ये इतक्या लांबून पायी पायी चालतात, 25-25 30-30 किलोमीटर पायी पायी चालतात. मग त्या तुळशीवाल्या महिला असतील, विनयकरी असतील, झेंडेकरी असतील, टाळकरी भजनी मंडळ असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये थकवा हा चेहऱ्यावर दिसतच नाहीये आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उत्साह दिसतोय. हे विशेष आणि विशेष असं वैशिष्ट्य आहे की निवृत्तीनाथाची ही सर्व काही काय आहे, ऊर्जा आहे. ही ऊर्जा निवृत्तीनाथ देत राहतात आणि त्याच्यामुळे इथून पुढे पालखीला परतीला आणि पण जाताना सुद्धा खूप समाज तयार होणार आहे, याच्यात बिलकुल शंका नाही. रामकृष्ण हरी.
Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.